सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत परशुरामाची आणि श्री दत्तात्रय महाराजांची कशी भेट होते, परशुरामाच्या आई वडिलाला हा सहस्रार्जुन कसा मारतो, कसा प्रसंग येतो त्यांचा, हे सर्व आपण आजच्या या सत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्या प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचं चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असे ज्ञानवर्धक व्हिडिओ जर आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण मी दररोज स्वामींचे नवनवीन चरित्र या चॅनलवर अपलोड करत असतो आणि तुम्हाला इच्छा असेल असे स्वामींचे चरित्र दररोज ऐकण्याची तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही स्वामींचे चरित्र अपलोड करणार आहे ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नित्यनेमाने पोहोचत राहतील. आजचा चरित्र क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक एकशे सेहेचाळीस. परशुरामा भेटी. श्री दत्तात्रय महाराजांची आणि परशुरामाची भेट झालेली आहे. सर्वज्ञ म्हणितले कुदी राव पारधीसी आला, तव राव अरण्यांतु तान्हेला. एके दिवशी जो सहस्रार्जुन राजा आहे तो पारधीला निघालेला आहे असं स्वामी सांगत आहेत. तो रानामध्ये गेल्यानंतर, अरण्यामध्ये गेल्यानंतर त्या जंगलामध्ये त्याला खूप तहान लागली. एक उदका शोधित जमदग्नीचे ठाया गेले. काही जण सैनिक पाण्यासाठी त्या जमदग्नीच्या ठायाला गेले, म्हणजे त्यांच्या आश्रमात गेले. शोधाशोध करत करत तिथपर्यंत ते पोहोचले. तो एक वीरा जमदग्नी दोघे सारी पाटू खेळत होते. तो सैनिक ज्यावेळेस त्या जमदग्नीच्या आश्रमामध्ये गेला त्यावेळेस जमदग्नी आणि एक वीरा म्हणजेच रेणुका हे सारीपाट खेळत होते. एकवीरा का म्हणायचे रेणुकेला? कारण रेणुकेला एक पुत्र असा होता जो खूप महावीर होता, ते म्हणजेच परशुराम. तर एकच मुलगा होता का? त्यांना दुसरेही मुलं होते, परंतु वीर म्हटलं तर एकटा परशुरामच होता आणि म्हणून रेणुकेला एक वीरा असंही म्हणतात. तेने म्हणितले राव ताणहेला तरी पाणी व्हावे. ते सैनिक म्हणतात आमचा राजा खूप तहानलेला आहे तरी आम्हाला पाणी द्या. एक वीरा कानीचा मळू काढिला, चरवी केली ते पाणी भरुणी दिधली. कानातला मळ काढला, त्या मळाची छोटीशी चरवी तयार केली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि देऊन टाकलं त्या सैनिकाला. तेने म्हणितले येणे उदके काही होईल.
तो सैनिक म्हणतो एवढ्या पाण्याने काय होणार आहे आमचं? एकवीरा म्हणते जा पुरेल. रेणुका म्हणते जा घेऊन, सर्वांना पुरून उरेल हे पाणी. तव नेता चरवी फुटली, रस्त्याने जात असताना ती चरवी फुटली. तो सरोवर उजाला, मोठं सरोवर तयार झालं, त्याचं मोठं तळ तयार झालं. मग हस्ती घोडे पायकू परिवारू अवघे आहे उदक पुरले. मग जे हत्ती होते, घोडे होते, सैनिक होते, जे काही त्यांच्यासोबत दुसरा परिवार होता, राजा, हे सर्वांना पाणी पोटभर पिऊन पण त्या तळ्यामध्ये पाणी भरपूर उरलेलंच होतं. तव राव भुकेला, सर्व तहान तर भागली, परंतु आता भूक लागली. मागुता जणू पाठविला तेणे म्हणतले राव भुकेला. पुन्हा राजाने त्या सैनिकाला पाठवलं, जिथून पाणी आणलंस तू तिथे जाऊन सांग की राजाला भूक लागलेली आहे. तो सैनिक परत गेला जमदग्नीच्या आश्रमामध्ये, तिथे जाऊन सांगितलं की आमचा राजा आता भुकेला आहे, खूप भूक लागलेली आहे, तरी जेवण होवावे, तरी आम्हाला आता जेवणाचं द्या काहीतरी. एकवीरा म्हणते ना जा हात पाय धुनिया. एकवीरा म्हणते तुम्ही जा हात पाय वगैरे धुवून या, तोपर्यंत मी सर्व आयती करते. एकवीरा स्वर्गुणी इंद्राची कामधेनू आव्हानिली, ते नाना विधे पक्वान्ने श्रवली. मग रेणुकीने काय केलं, स्वर्गातून सरळ त्या इंद्राची कामधेनूच बोलावून घेतली आणि ती कामधेनू आल्यानंतर तिने नानाविध पक्वान्न श्रवली, म्हणजे त्या कामधेनूनेच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असे पक्वान्न दिलेले आहेत भोजनासाठी. तव राव आला, राजाचे इकडे हातपाय धुणं झाले होते, राजा पोहोचला आश्रमामध्ये सहस्रार्जुन. रायासी परिवारासी जेऊ घातले, राजा आणि राजाचा जो परिवार होता ते सर्वजण पोटभर जेवले. मग राये म्हणितले, मग राजा म्हणतो ये अन्ने आमचा राजी नाही. तीही म्हणितले ये अन्ने ये गायी पासोणी. राजा म्हणतो जमदग्नीला आणि त्या एकवीरेला की असं अन्न, असे पंचपक्वान्न आमच्या राजधानीमध्ये नाहीत. मग यावर रेणुका म्हणते, तीही म्हणितले हे अन्न ये गायीपासून, हे सर्व अन्न जे आहे ते गायीपासून मिळालेलं आहे. राये म्हणितले ना हे गाय आम्हा द्यावी. राजा म्हणतो ही जी गाय आहे ते तुम्हाला काय करायची, साधू संन्यासी माणसं तुम्ही, तुम्हाला काय करायची, द्या आम्हाला. यावर मग बराच काही वाद होतो. तर आपल्याला याच्याहून काय लक्षात येते, क्यू करायची तर कशी करावी, माणूस पाहून क्यू करावी. हावरट माणसाची जर तुम्ही क्यू केली तर तो तुमचाच बळी घेणार. सहस्रार्जुन इथे आपल्याला लक्षात येते सहस्रार्जुनाचं उदाहरण. सहस्रार्जुन काय करत आहे, एकतर पहिलं पाणी भेटलं, पाणी भेटलं तर अन्न मागितलं, अन्नही भेटलं तर आता गाय मागत आहे. म्हणजे जी लालसा आहे मनामधली ती लालसा काय संपतच नाही. तो राजा म्हणतो ही आम्हाला देऊन टाका. तीही म्हणतले नाही इंद्राची कामधेनू. रेणुका म्हणते हे काय आमची नाही, ही आहे इंद्राची. तुमचे नी नेववेल तरी न्या.
रेणुका म्हणते तुमच्याच्याने जर नेता आली तुम्हाला ही गाय तर घेऊन जा खुशाल, आमचं काही म्हणणं नाही, कारण आमची नाहीच ती, ती आहे इंद्राची. मग आता या कामधेनूच्या मनात असेलच तुमच्या राजधानीमध्ये येऊन तुमच्या राजधानीचं वैभव वाढवण्याचं, तर घेऊन जा, ती येईल पण तुमच्याच्याने, तुम्ही प्रयत्न करून पहा, आली तर घेऊन जा, असं ती रेणुका सहस्रार्जुनाला म्हणते. तेही नेव आदरिले तवते हागिली मुतली, तो पाईक परिवारू हस्ती घोडे ऐसे श्रवली. मग राजा बळजबरीने त्या गायीला नेत आहे राजधानीकडे, आश्रमाच्या बाहेर काढत आहे. गायीला काय ते पटलं नाही त्या कामधेनूला. त्या गायीनं काय केलं, ती गाय हागली आणि मुतली आणि त्याच्यामुळे काय झालं तर पाईक परिवार तयार झाला तिथे. तिथून पुन्हा हस्ती घोडे पाईक परिवार सैन्य असं तयार झालं. झुंज हो लागले आणि मग हे कामधेनूचं सैन्य जे आहे ते सर्व सैन्य त्या सहस्रार्जुनावर तुटून पडलं, त्याच्या सैन्यावर तुटून पडलेलं आहे. तो राव पराभविला, राजा हरला. या राजाला कधी हार माहिती नव्हती, उभ्या आयुष्यात त्याने कधी पराजय पाहिलेली नव्हती, कारण श्री दत्तात्रय महाराजांचा वरद हस्त त्यावर होता. राय म्हणितले येतुले येणे ब्राह्मणे केले. राजा म्हणतो हे सर्व एवढं जे काही झालं, हा सहस्रार्जुन म्हणतो की हे सर्व काय प्रकार घडला, माझं सैन्य मेलं, मला पराभव स्वीकारावा लागला, हे सर्व या ब्राह्मणामुळे झालेलं आहे. म्हणून जमदाग्नी मारिला, जमदाग्नीला जीवानिशी मारलं आणि एक वीरावरी पडली. मग आता पतीला मारत आहे म्हणून एक वीरामध्ये पडली, म्हणजेच रेणुकामध्ये पडली. तिसी घाय लागले, रेणुकीला पण घाव लागले. ते गेले, सहस्रार्जुन निघून गेला. एक वीरा टकटकीत होती, परशुरामा धाव धाव म्हणून धावा फोकरीला. ही आई त्या परशुरामाची एक वीरा कशी तरी जीव मुठीत धरून बसलेली होती की माझा मुलगा येईल आणि माझा मुलगा नक्कीच याचा प्रतिशोध घेईल, या आशेने ती म्हणत आहे परशुरामा धाव धाव आता ये लवकर, कारण आता हिचाही जीव जाणार आहे थोड्या वेळातच. परशुरामू कैलासी महादेवापासी विद्या अभ्यास तू होता. परशुराम कुठे होता त्यावेळेस? कैलाश पर्वतावर महादेवापासून विद्यार्जन करत होता हा. तो एकवीरा धावा फोकरीला, हा एकवीरेचा धावा महादेवाला कळाला. महादेवे म्हणितले तुमची मातेसी आपत्ती पडली असे. महादेव म्हणतो तुमच्या मातेला आपत्ती पडलेली आहे, म्हणजे फार मोठं संकट कोसळलेलं आहे तुमच्या मातेवर.
असं महादेव परशुरामाला सांगतो. तुमते बोलावीत असे, तुमची माता तुम्हाला बोलावत आहे. परशुरामू पैजा घेऊन निघाला, एकवीस वेळा निक्षेत्री पृथ्वी करी तरी मी परशुरामू होय. सरळ परशुराम प्रतिज्ञा घेऊन निघतो की एकवीस वेळा मी एकवीस वेळा मी पृथ्वी निक्षेत्रिय करील, क्षत्रियाचं हे नावही ठेवणार नाही धर्तीवर. आणि काही पाठामध्ये आपण काय पाहतो, परशुराम आला, आश्रमात गेला, आई वडिलांच्या अंगावरचे घाव मोजले आणि नंतर मग म्हटला घाव मोजून की मी एकवीस वेळा पृथ्वी निक्षेत्रिय करीन. आणि या पाठामध्ये काय आलेलं आहे की महादेवापासूनच ते निघालेला आहे पैजा घेऊन, कारण महादेवाने तो वृत्तांत सांगितलेला आहे, सांगितलेला आहे तेव्हाच तर हा पैज घेऊन निघाला तिथून. तर हा निघाला तिथून, आला आला तिथे. तो एक विरा घाई टुकटुकीत होस, तो एक विरा घाई टुकटुकीत असे. ते जे एकवीरेला घाव लागलेले आहेत त्या घावांमुळं खूपच त्रास होत होता तिला. जीव आता गेला मग गेला, आता गेला मग गेला, एका क्षणार्धात जीव कधी निघून जाईल असं काही कळत नव्हतं, अशी टुकटुकीत बसलेली होती. जमदग्नी घाय ठेला असे, जमदग्नी पण तिथेच पडलेला होता, सर्व अंगावर घाव होते. एक विरामणी तिले Shri_Dattatray_Prabhu आचार्य करावे, निसले भूमी संस्कारू करावा. श्री दत्तात्रय महाराजांना आचार्य कर आणि जिथे कोरी भूमी आहे तिथे माझा संस्कार कर, अंत्यसंस्कार. हे मी कायसे न ओळखेन. परशुराम म्हणतो दत्तात्रय महाराजांना मी कसं ओळखू, माहिती तर पाहिजे कसे दिसतात काही नाही, मग कसं काय ओळखणार. तयाचा दरिसन कोरडा काष्टी कोंब फुटती. ती रेणुका माता म्हणते परशुरामाची परशुरामाला की हे परशुरामा, कोरड्या काष्टाला म्हणजेच कोरड्या लाकडाला पण कोंब फुटतील तुला दत्तात्रय महाराज दिसल्यानंतर. आणि जेव्हा तुला असं लक्षात येईल की कोरड्या लाकडाला कोंब फुटलेत आणि पुढचा माणूस तर आपल्या समोरच उभा आहे, तर तो पुढचा माणूस जो आहे ज्याचं दर्शन झाल्यानंतर कोरड्या लाकडाला कोंब फुटतील तो माणूस म्हणजे श्री दत्तात्रय महाराज आहेत असं ओळखायचं आहे, असं ती माता सांगते. तैसेची एक विराट देह ठेविले, आणि तसंच एक विरा आपलं देह ठेवते, प्राणज्योत मावळते. परशुरामे दोन्ही कावडी घातली, परशुरामाने कावडी तयार केली. कावडी खांदावरी परशुरामू बहुत भूमी हिंडन्नला, कावडी खांद्यावर घेतली, बहुत भूमी हिंडन्नला परशुराम. मग सह्याद्रासी आला, सह्याद्र पर्वतावर आला तो माहूरला, नांदेड जिल्ह्यामध्ये. ऐसा जाते तो एला कडोनी Shri_Dattatray_Prabhu पारधीचेनी वेखे बीजे करीत होते. असं जात असताना एकीकडून श्री दत्तात्रय महाराज पारध्याच्या वेशामध्ये येत होते समोरून, खळीचा सावला मालगंठी वेढीला होता, डाविया श्रीकरी सुनियाची जोडी. खळीचा सावला होता, वस्त्र प्रावरण केलेलं खळीचं होतं आणि मालघंटी नेसलेली होती. मालघंटी कशाला म्हणतात मी काल परवा सांगितलेलं आहे, परंतु तरीही जे काही नवीन दर्शक आहेत या चॅनलवर पहिल्यांदा ते आले असतील आणि तेही व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, मालगंठी म्हणजे ज्याप्रमाणे मल्ल लोक वस्त्र प्रावरण करतात कमरेभोवती आणि समोरून एक गाठ देतात आणि दोन टोक असे वस्त्राचे खाली सोडतात मोकळे. ज्याप्रमाणे तुम्ही हनुमानाचा जर फोटो पाहिला तर त्या हनुमानाच्या फोटोमध्ये तुमच्या लक्षात येईल, फक्त गुडघ्यापर्यंत, गुडघ्यापर्यंत पण म्हणता नाही येणार, गुडघ्याच्या वर चार बोटावरच ते वस्त्र संपते, एवढंच वस्त्र प्रावरण केलेलं असते, नेसलेलं असते आणि समोर एक गाठ दिलेली असते बेंबीच्या खाली आणि दोन टोक असे वस्त्राच्या खाली मोकळे सोडलेले आहेत, त्याला म्हणतात मालगंठी. ती जी गाठ दिलेली आहे कमरेला ते मल्ल लोक गाठ देत असतात. त्या प्रकारे वस्त्र प्रावरण करणे, त्या प्रकारे वस्त्र नेसणे, त्याला मालगंठी असं बोलतात. आणि डाव्या हातामध्ये कुत्र्याची जोडी होती, तियेची काखे गडियाळ, एक प्रकारचं शस्त्र तेही त्यांच्या एका काखेमध्ये होतं. उजवे श्रीकरी मांस, उजव्या हातामध्ये मांस होतं. आणि सुरेची करवती, आणि एका करवतीमध्ये सुरे होतं म्हणजेच सोमरस होता. श्रीमुकुटी दोरणे, श्रीमुकुटाला दोरणे म्हणजे काय, जे रानातले पशु आहेत त्यांच्या केसापासून तयार केलेली केसाळी, एक दोर ते डोक्याला गुंडाळलेली आहे, ज्याप्रमाणे पारधी करतात. श्रीचरणी दुतळिया उपहान्नो, पायामध्ये दुतळिया म्हणजे डबल सोल असलेले उपान्न होते, म्हणजे पायामध्ये जी चप्पल होती श्री दत्तात्रय महाराजांच्या ती डबल सोल असलेली होती, एकाला एक दोन चामडे अशी चिटकून नंतर तयार केलेली चप्पल होती ती, त्याला दुतळिया म्हणतात, म्हणजे दोन चमडे वापरले आहेत, दोन सोल वापरलेले आहेत. सरिसी आउसे होती, सोबत एक बाई पण होती दत्तात्रय महाराजांच्या. ते खळीचा सावला परिवंटे नेसली होती, खळीचं लुगडं नेसलेलं होतं. खळीची चोळी लेली होती, खळीचीच चोळी पण त्यांनी लेलेली होती म्हणजे घातलेली होती. पाखिया गाठी दिधलिया होतिया, त्या बाईने काय केलेलं होतं, पाखिया गाठी म्हणजेच काय, चोळी घातल्यानंतर, कारण की जुन्या काळामध्ये काच बटन वगैरे नव्हते, तर काय असायचं, त्या चोळीचे दोन टोक असे लांब कपडा सोडलेला असायचा आणि मग ते दोन टोक असे एका जागी घेऊन गाठ मारून टाकायची. त्या काळामध्ये गुं त्या काळामध्ये गुंड्या बटन वगैरे काच करणे असं काहीही नव्हतं. तर पाखिया गाठी दिदल्या होत्या म्हणजे त्या चोळीचे दोन्ही टोक असे लांब सोडलेले होते आणि त्याला गाठ दिलेली होती. मोकळी वेणी, वेणी मोकळी होती. पायी वाहना, पायामध्ये वाहना होत्या. ऐसे देखिले असं पाहिलं, तव कावडी कोंब फुटले तैसीची कावडी ठेविली. दत्तात्रय महाराज जसे पारधीच्या वेशामध्ये समोर आले परशुरामाच्या, परशुरामाची जी कावड होती त्या कावडीला जे बांबू लावलेला होता तो वाळलेला होता.
आणि त्या वाळलेल्या बांबूला त्या वाळलेल्या बांबूला पण कोंब फुटले. बांबू हा लाकडाचा असतो. जसं त्या सहस्रार्जुनाच्या आईने सांगितलंच होतं, कोरडा काष्टी कोंब फुटती, म्हणजे कोरड्या लाकडाला कोंब फुटेल. तर आता खांद्यावर बांबू होता, ते लाकूडच होतं आणि त्या वाळलेल्या लाकडाला कोंब फुटलेला आहे. आणि ही असा कोंब फुटलेला पाहिला आणि या परशुरामाच्या लक्षात आलं की दत्तात्रय महाराजच आता समोरून येत आहेत, जे दिसत आहेत ते. आणि मग त्याने लगेच तैसेची कावडी ठेविली, लगेच त्या परशुरामाने खाली कावड ठेवून टाकली आणि दंडवते घातली. श्री दत्तात्रय प्रभू निराकरू लागले. आणि तो परशुराम साष्टांग दंडवत घालायला लागलेला आहे त्या पारध्यापुढे, श्री दत्तात्रय महाराजांपुढे, जे पारधी वेशामध्ये आलेले आहेत. आणि दत्तात्रय महाराज काय म्हणतात? निराकरू लागले, अरे नको नको, कशाला दंडवत घालतोस मला, असं श्री दत्तात्रय महाराज म्हणत होते. हे काय तू ऐसा आम्ही ऐसे. दत्तात्रय महाराज म्हणतात, अरे भल्या माणसा, हे असं काय करतोस तू? तू ऐसा म्हणजे तू ब्राह्मण पुत्र दिसतोय, भगवे वस्त्र धारण केलेले आहेत. तू ऐसा म्हणजे तू ब्राह्मण, आम्ही ऐसे, आम्ही पारधी आहोत, फाशी पारधी, शिकार करणारे. आणि शिकार करणाऱ्यांपुढं, पारध्यांपुढं ब्राह्मणाने कधी दंडवत घालावेत का? ऐसे श्री दत्तात्रय प्रभू निराकरू लागले. असं निराकरण श्री दत्तात्रय महाराज करत होते परशुरामाला की तू दंडवत घालू नकोस, तू श्रेष्ठ आहेस, तू ब्राह्मण आहेस आणि तू पारध्यासमोर दंडवत घालतोस, हे चुकीचं आहे. परशुराम विनवू लागला, परशुराम विनंती करायला लागलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभू विनवणी न स्वीकृतीची, दत्तात्रय प्रभूच मानायलाच तयार नव्हते. मग सरिसी आऊसे होती, सोबतच औसा होती, म्हणजेच ती बाई होती, तीही विनविले. ती बाई विनंती करते दत्तात्रय महाराजांना की याचं म्हणणं ऐकून घ्या तुम्ही. ते वेळी श्री दत्तात्रय प्रभू विनवणी स्वीकारली आणि मग श्री दत्तात्रय महाराजांनी ती विनंती जी आहे ते स्वीकार केलेली आहे. ते वेळी श्री दत्तात्रय प्रभू म्हणितले, त्यावेळी श्री दत्तात्रय महाराज म्हणतात, परशुरामा सर्व तीर्थ आणावी लागती. दत्तात्रय महाराज म्हणतात, परशुरामा सर्व तीर्थ तुला आणावे लागणार आहे तुझ्या आईचं निक्षेप करण्या अगोदर. परशुरामे म्हणितले, जी जी गोसावी यांचा श्रीचरणी सर्व तीर्थे. परशुरामही हुशार होता. आणि परशुराम काय म्हणतो? परशुराम म्हणतो की तुमच्याच श्रीचरणाच्या ठिकाणी सर्व तीर्थ आहेत, मला दुसरीकडे जाण्याची काय आवश्यकता आहे? ते वेळी श्री दत्तात्रय प्रभू परशुरामा करवी बाणू घालवीला. आणि अशा प्रसंगावर मग श्री दत्तात्रय महाराज म्हणतात, मार इथे बाण. उदक निघाले, परशुरामाने बाण मारला आणि तिथून पाणी निघालं वर. तेच श्री दत्तात्रय प्रभू श्रीचरणीचा अंगठा धुतला आणि जिथून ते पाणी निघत होतं, जिथे बाण मारला तिथून पाण्याची धार निघत होती आणि तिथेच बरोबर श्री दत्तात्रय महाराजांनी पायाचा अंगठा धुतला. सर्व तीर्थे केली, सर्व तीर्थ तिथे आलं. श्री दत्तात्रय महाराजांनी श्रीचरण धुतले म्हणजे सर्व तीर्थ तिथे आलेले आहेत, सर्व तीर्थ झालेलं आहे ते. मूळदरी संस्कारू केला. मूळदरी हे एका ठिकाणाचं नाव आहे. आता शब्दशः जर अर्थ पाहायला गेला तर काय अर्थ होतो मूळदरीचा?
मूळ म्हणजे सुरुवात जिथून त्या दरीची झालेली आहे, त्या दरीची सुरुवात जिथून झालेली आहे त्याला मूळ दरी असं बोलतात, जिथून सुरुवात आहे. तर अशा ठिकाणी संस्कार केलेला आहे रेणुकेचा. एक टोळा घातला, जिथे संस्कार केलेला आहे रेणुकेचा तिथे एक टोळा घातला म्हणजे टोळ दगड, जे डोंगरावर असे गोल गोल दगड मिळतात त्याला टोळगोटा म्हणतात. तर असा एक टोळगोटा पण ठेवला तिथे. मूळ पीठी प्रतिष्ठीला, जे मूळ पीठ होतं तिथं ते प्रतिष्ठापना केलेली आहे रेणुकेची. सुरा करुणी सिंचन केले, जे सुरई होती श्री दत्तात्रय महाराजांकडे त्याच्यामध्ये जे सोमरस होता त्यांना सिंचन केलेलं आहे, म्हणजे सोमरस त्याच्यावर टाकलेला आहे. मांस वाहिले, श्री दत्तात्रय महाराज पारधीच्याच वेशामध्ये आलेले होते, जवळ मांसही होतं आणि दत्तात्रय महाराजांनी तिथे मांस वाहिलेला आहे. भोग पाव, श्री दत्तात्रय महाराज म्हणतात भोग पाव म्हणजे तुला इथून पुढेही असाच भोग मिळत राहो. ऐसे म्हणितले, असे म्हणतात दत्तात्रय महाराज. महादायसी पुसिले, महादायसा विचारतात सवे होती ती कोणे. महादायसा आता स्वामींना प्रश्न करत आहेत. स्वामींनी हे सर्व चरित्र दत्तात्रय महाराजांचं महादायसाला सांगितलेलं आहे आणि हे चरित्र ऐकल्यानंतर महादायसा पुनश्च प्रश्न करत आहेत स्वामींना. महादायसा म्हणतात सवे होती ती कोणे, जी दत्तात्रय महाराजांच्या सोबत बाई होती ती कोण होती बरं? सर्वज्ञ म्हणते बाई ती अनंघा, बाई ती अनंघा होती. अण म्हणजे नाही, अंग म्हणजे जिला अंग नसते ती अनंघा. आता कोण होती मग ती? ज्याला शरीर नसते अशी कोण आहे? जिला शरीर नसते अशी कोण आहे? माया आहे. मायेला विदेह म्हणतात, ती कधी देह धारणच करत नाही म्हणून तिला विदेह म्हणतात. आणि म्हणून स्वामींनी पण सांगितले इथे की दत्तात्रय महाराजासोबत की दत्तात्रय महाराजांच्या सोबत जी बाई होती ती अनंगा होती, म्हणजे विदेह जी माया आहे ती होती. माया तिथे रूप धारण करून आलेली होती. मग आता तिला विदेह म्हणतात, कधी देह धरतच नाही. श्री दत्तात्रय महाराजांच्या सोबत एका स्त्रीचं देह धारण करून ती माया तिथे सोबत राहिलेली आहे दत्तात्रय महाराजांच्या. इथं तर देह दिसते, मग विदेह कसं म्हणावं? विदेह यामुळं म्हणावं कारण माया जी आहे ती स्वतःच्या इच्छेने कधीच देह धारण करत नाही. परमेश्वराची इच्छा होती, श्री दत्तात्रय महाराजांची इच्छा होती इथे या लीळेमध्ये, आणि म्हणून ती माया तिथे देह धारण करून आलेली आहे. स्वतःच्या मनाने कधीच देह धारण करत नाही, ती परमेश्वराच्या आज्ञेने देह धारण करते आणि म्हणून तिला विदेह म्हणावं. इथे जे मनुष्य इथे जे तिने स्त्री देह धारण केलेला आहे मायेने, ते श्री दत्तात्रय महाराजांच्या आज्ञेने, श्री दत्तात्रय महाराजांच्या प्रवृत्तीने तिने धारण केलेला आहे, स्वतःच्या इच्छेने नाही. आणि म्हणून मायेला विदेहच म्हणावं, कधी देह धारण करतच नाही स्वतःच्या इच्छेने. तर असं स्वामी महादायसांना सांगतात, ती अनंगा होती. हे चरित्र तुम्हाला सविस्तर समजलंच असेल तर या चरित्रामधून एक प्रश्न उभा राहतो.
जर सहस्रार्जुनाचा वध केला परशुरामाने आणि तिथेच न थांबता एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केलेली आहे, एकही क्षत्रिय ठेवला नाही, तर मग पृथ्वी तलावर पुन्हा क्षत्रिय कसे तयार झाले? छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप किंवा जे विजयनगरचं साम्राज्य हक्का आणि बुक्क यांनी स्थापन केलं होतं हिंदू साम्राज्य, ते कसं, ते त्यांना कसं क्षत्रिय म्हणावं? तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक गीतेतला श्लोक लक्षात घ्यावा लागेल. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागश. या श्लोकामध्ये पूर्ण उत्तर आलेलं आहे या प्रश्नाचं. Shri_Krishna महाराज काय म्हणतात, हे जे सृष्टीमध्ये ब्राह्मण आहेत, क्षत्रिय आहेत, वैश्य आहेत, शूद्र आहेत, हे कशावरून ठरलेले आहेत? हे जन्मावरून ठरलेले आहेत का, की क्षत्रियाच्या पोटी मुलगा जन्माला आला म्हणजे तो क्षत्रियच होईल, किंवा ब्राह्मणाच्या पोटी मुलगा जन्माला आला म्हणजे तो ब्राह्मणच होईल, किंवा शूद्राच्या पोटी एखादा मुलगा जन्माला आला तर तो शूद्रच होईल, किंवा वेश्याच्या पोटी मुलगा जन्माला आला तर तो वेश्यच होईल, असं काही ठरलेलं आहे का? तर तसं नाही म्हणाले. Shri_Krishna महाराज काय म्हणतात, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागश. जे चार वर्णाची सृष्टी आहे माझी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे मी जन्माने नाही तयार केली, गुणकर्म विभागश, गुणाने आणि कर्माने याची विभागणी केलेली आहे मी, असं Shri_Krishna महाराज म्हणतात. आणि या सर्व सृष्टीचा कर्ता धर्ता मी आहे, या चारी वर्णाचा कर्ता धर्ता मी आहे. जन्माने नाही मान्य केलं देवाने, Shri_Krishna महाराजांनी कर्माने मान्य केलेलं आहे. एकीकडे पाहायला गेलं तर वाल्या कोळी हा वाल्मिक ऋषी झाला, गुणाने कर्माने तो ब्राह्मण झाला, कर्माने आणि गुणाने. जन्माने तो कोण होता? कोळी होता. जर व्यास ऋषींना पाहिलं, जन्माने ते कोळी होते, परंतु कर्माने काय झाले ते? गुणाने आणि कर्माने ते भगवान वेदव्यास तयार झाले, ब्राह्मणांचे शिरोमणी झाले ते. तर जे Shri_Krishna महाराजांना, जे परमेश्वराला अभिप्रेत आहे ते गुणाने आणि कर्माने आहे. कधीच देव म्हटले नाही की क्षत्रियाच्या पोटी जन्माला आलेला व्यक्ती क्षत्रिय होईल म्हणून. आणि म्हणून इथे वारंवार क्षत्रिय तयार झालेले आहेत या भारतभूमीमध्ये. जो व्यक्ती हातामध्ये शस्त्र धारण करतो धर्माच्या रक्षणासाठी, मग तो कोणताही असो, त्याला क्षत्रियच म्हणतात. कोणाच्याही पोटी जन्माला आलेला असू द्या ते, एखादा व्यक्ती कोळीनीच्या पोटी जन्माला आलेला असेल, वनवासी लोकांच्या पोटी जन्माला आलेला असेल, तरी पण तो जर गुणाने आणि कर्माने जर चांगला झाला, त्याने जर गीतेचं अध्ययन केलं, ईश्वर काय आहे, ब्रह्म काय आहे हे जर समजावून घेतलं, तर तो ब्राह्मण होणार. काही घेणं देणं नाही तो कोणाच्या घरी जन्माला आला. हे Shri_Krishna महाराजांना अभिप्रेत आहे. आणि इथे परशुरामांनी वारंवार पृथ्वी निक्षत्रिय केली तरी पण क्षत्रिय तयार होतच राहिले. धर्मासाठी हातात ज्यांनी शस्त्र घेतले ते क्षत्रिय. मग आता धर्मासाठी ज्या क्षत्रियांनी हातात शस्त्र घेतले त्यांना मारलं का परशुरामाने? नाही, तसं नाही.
परशुराम हा अमर आहे, आताही जिवंत आहे. तर त्याच्या जन्मापासून नंतर बऱ्याच काळपर्यंत क्षत्रिय चांगलेही असायचे, ज्यांनी चांगलं राज्यकारभार चालवलं. आणि मग काळांतराने काही क्षत्रिय लोक अधर्मी व्हायला लागले, अधर्म माजला, त्यावेळेस परशुरामाने त्यांचा संहार केला. मग आता जे अधर्मी होते त्यांचा संहार केला आणि मग पुन्हा जे धर्मासाठी उभे राहिले ते पुन्हा क्षत्रिय तयार झाले. तर असे क्षत्रिय तयार होतच राहतात, ब्राह्मणही तयार होतच राहतात. जो ब्रह्माला जाणतो तो ब्राह्मण आहे, जो ईश्वराला जाणतो ईश्वर कसा आहे काय नाही, तुम्ही जर त्याचं ज्ञान प्राप्त केलं तर तुम्हीही ब्राह्मण आहात. कोण्या जातीचे आहात, पातीचे आहात त्याचं घेणं देणं नाही. Shri_Krishna महाराज म्हणतात, जो ब्रह्माला जाणतो तो ब्राह्मण, जो धर्मासाठी शस्त्र उचलतो हातामध्ये, ढाल तलवार धनुष्यबाण, तो क्षत्रिय आहे. तर मला काय म्हणायचं आहे ते सर्व तुम्हाला समजलंच असेल. चांगले कर्म केले तर चांगलं, वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईट म्हणणार लोक. चोरी करणाऱ्याला चोर म्हणत असतील लोक तर त्यांच्यात काय वाईट आहे का नाही? तर असो, तुम्हाला हे आजचं सत्र पूर्णपणे व्यवस्थित समजलं असेल, तुम्हाला आवडलंही असेल. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ही जी लीळा सांगितली आहे श्री दत्तात्रय महाराजांची, ही कुणाला सांगितली? हा आजचा प्रश्न आहे. आता पाहूया आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, भगवान श्री दत्तात्रय महाराजांच्या परिवारातील कोण्या कोण्या सदस्यांनी गायींचं पालन केलेलं आहे? उत्तर आहे, श्री दत्तात्रय महाराजांचे जे शिष्य होते यदुराजा, त्यांच्या वंशावळीत पुढे चालून शहाऐंशीव्या पिढीमध्ये श्री गोपालकृष्ण महाराज जन्माला आले. आणि म्हणून गोपालकृष्ण महाराजांना काय म्हणतात? यदुवंशी म्हणतात. हा यदुवंश कुठून चालू झाला? यदुराजापासून चालू झालेला आहे बरं का. आणि त्याच यदुवंशामध्ये Shri_Krishna महाराज जन्माला आलेले आहेत. आपण म्हणतोच Shri_Krishna यदुवंश दीपक वरा विज्ञान लीळा करा. आपण म्हणतोच की नाही पूजावसरामध्ये Shri_Krishna महाराज काय आहेत? यदुवंश दीपक आहेत. त्यांनी गायींचं पालन केलेलं आहे. पुन्हा श्री दत्तात्रय महाराजांच्या शिष्य परिवारापैकी Shri_Govind_Prabhu महाराज जे आहेत त्यांनी पण गायीच्या एका वासराला जिवंत केलेलं आहे. जीवनदान दिलं. पालन करणं तर कोणी करेल हो, परंतु जीवनदान दिलं गोविंद प्रभू महाराजांनी तर गायीच्या वासराला अक्षरशः मेलेलं वासरू जिवंत करून टाकलं देवाने. आणि याच गोविंद प्रभू महाराजांचे शिष्य श्री चक्रधर स्वामी यांनी पण गोपालन केलेलं आहे. नांदेडमधलीच लीळा आहे. आताही नांदेड शहरामध्ये स्थान आहे ते, जिथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गायी राखल्या. तर हे होतं प्रश्नाचं उत्तर. तर आजचा जो प्रश्न आहे त्याही प्रश्नाचं तुम्ही असंच सर्वजण आवडीने उत्तर देणार अशी अपेक्षा आहे. तर आता भेटूया आपण उद्याच्या सत्रामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला एक अशी नवीन लीळा ऐकायला मिळणार आहे. आकर्षण काय आहे त्या लीळेचं? त्या लीळेचं आकर्षण असं आहे की त्या लीळेमध्ये एक जो मेंढूक होता तो आकर्षिला गेलेला आहे स्वामींच्या ठिकाणी, असं या लीळेचं आकर्षण आहे. तर तो बेंडूक कुठला होता, कसा होता आणि तोच नेमका आकर्षिला गेला होता हे कसं कळालं भक्तजनांना, हे आपण सर्व सविस्तर उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. दुसरे एक चरित्र आहे इंद्रिया पर्णानयनी भटा कौशल्य प्रशंसा. काय नेमका प्रकार आहे, कोणते पर्ण आणले, कोणते पानं आणले, स्वामींनी भटांच्या कौशल्याची का प्रशंसा केली, असं कोणतं कौशल्य तिथे दिसलेलं आहे स्वामींना, हे सर्व आपण उद्याच्या चरित्रामध्ये जाणून घेणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.